नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दरे या गावी. अ, या, या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दरवर्षी उतेश्वराच्या यात्रेनिमित्त येत असतात आणि आपल्या देवीचं देवाचं दर्शन घेत असतात, ग्रामदेवाचं दर्शन घेत असतात. या ठिकाणी पाहू शकता आपण, अ, हे याच हेलिपॅडवर मुख्यमंत्री उतरणार असून अ, साडेचार वाजता त्यांचं या ठिकाणी अ, या ठिकाणी आगमन होणार आहे. या आगमनासाठी पोलीस बंदोबस्त भरपूर असा पोलीस बंदोबस्त आपण पाहू शकता, भरपूर असे पोलीस तैनात आहेत. त्याचप्रमाणे शासकीय अधिकारी आहेत. सर्वजण मुख्यमंत्री अ, मुख्यमंत्री यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी प्रशासन उभं आहे. या ठिकाणी अ, एकनाथ शिंदे यांच्या गावची यात्रा अ, उतेश्वराची पंचवीस ते पंचवीस आणि सव्वीस आहे. अ, त्यानिमित्तानं अ, एकनाथ शिंदे हे दोन दिवस अगोदरच या ठिकाणी दरेगावात या ठिकाणी जंगी असं जत्रेचं सर्वांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आता उपस्थित राहणार आहे. कॅमेरामॅन संजय मालुसरे, समी संतोष मालुसरे, व्ही एम न्यूज, दरे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असून आज महाबळेश्वर तालुक्यातील त्यांचे मूळ गाव दरे तांब या ठिकाणी यात्रेनिमित्त त्यांचे आगमन झाले आहे. आज संध्याकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी मुंबईवरून हेलिकॉप्टरने त्यांच्या मूळ गावी आले व त्यांचे आज सातारा पोलीस यांनी स्वागत केले. दरवर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ग्रामदैवताच्या यात्रेनिमित्त गावी येत आहे. याही वर्षी संपूर्ण राज्यात मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे, तरीही त्यांनी वेळात वेळ काढून वेगवेगळे विषय सुरू असतानाही ग्रामदेवतेच्या दर्शन घेण्यासाठी ते गाव आवर्जून गावी भेट दिली. दोन दिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दरेतांबे येथे थांबणार आहेत. Santosh Malusare, V M news Marathi, Daretambe, Mahabaleshwar.
तांबेदर आहे ना? ओ.